GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी हे दोन लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर येते आहे. कोणते ते दोन लाभ आहेत, कोणत्या कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे, कधी होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन जे आहे, नवनवीन बातम्या आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला महागाई भत्ता वाढीसंदर्भात कमेंट्स प्राप्त होत होते आणि या संदर्भात महागाई भत्ता वाढ कधी होणार या संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी समोर येते आहे. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिवाळी सणापूर्वीच 4% DA वाढ जी आहे ती मिळणार आहे. सोबत DA थकबाकी जी आहे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरची ती देखील मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाली सुरू झाल्याचं वृत्त आता समोर येतं आहे. केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै 2025मधील DA वाढ लागू करण्यासाठी वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचं कामकाज सध्या सुरू आहे आणि सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयासमोर मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जानेवारी ते जूनपर्यंतचा ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार करता 4% DA वाढीची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर लगेचच राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांनासुद्धा या DA वाढीचा लाभ मिळत असतो थकबाकीसह. आणि या संदर्भात महागाई भत्त्याबाबतचा अधिकृत निर्णय दिवाळी सणापूर्वी म्हणजेच दिनांक 13 ऑक्टोंबरपर्यंत घेण्याची सरकार शक्यता आहे. यामुळं कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोंबर पेड इन नोव्हेंबर वेतन पेन्शन देयकासोबत DA वाढीची आता शक्यता आहे. ही DA वाढ जी आहे ती केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार आहे आणि सोबतच या निर्णयापाठोपाठ राज्यातील राज्य सरकारसुद्धा लगेचच या संदर्भातला निर्णय घेणार आहे. त्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनासुद्धा, पेन्शनधारकांनासुद्धा हा लाभ 4% वाढीचा मिळणार आहे. माहे जुलै 2025मध्ये 4% DA वाढीची शक्यता असल्यानं जुलै 2025पासून एकूण 59% दरानं DA वाढ लागू होणार आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी, केंद्र राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे. कारण महागाई भत्ता थकबाकी आणि रेग्युलर महागाई भत्ता जो आहे त्याच्यामध्ये 4% वाढ होणार आहे. नियमित महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.